मुळामध्ये अमित गोरखेंनी जो विषय मांडला आणि सभागृहातल्या सदस्यांनी ज्या पद्धतीच्या सूचना केल्या आणि मुळामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये या विषयासंबंधातला जो अंडरेस्ट आहे तो केवळ सजेशन आणि ऑब्जेक्शनच्या संबंधात नाहीच आहे. या शहराचा जो मुळात विचार करायला पाहिजे होता तो केला गेला नाही. त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे, ज्याला खरं पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टे दिला की आळंदीसारखं विश्वतुल्य सेंटर बाजूला आहे आणि तिथे तुम्ही कत्तलखाना करता, याचा अर्थच असा की या शहराचा मुळातच विचार केला गेला नाही. ही जी मागणी आली आहे की तुम्ही याला मुळातच स्टे दिला पाहिजे, हा त्याच्यात आलाय. आता बघा, 30-35 वर्षापासून 800 आरक्षण विकसित होते, तिथे पुन्हा आरक्षण टाकलेले आहेत. पक्क्या जागा आहेत तिथे आरक्षण टाकले आहेत. आता मी परवाच्या दिवशी जाऊन वडमुखवाडी येथील ग्रामदेवतेच्या मंदिरावर आरक्षण टाकलेलं आहे, त्याच्यावर रस्ता टाकलेला आहे. याचा अर्थच असा आहे सभापती महोदय, याचा उल्लेख बंटीभाऊंनी केला की हे दोन शहरं ट्विन सिटी आहे, याचा एकत्रित विचार करून व्हिज्युअलाइज केलं पाहिजे. अशा प्रकारच्या डीपी ऑब्जेक्शन सजेशन्स लेवलला येणं हे सुद्धा चूक आहे. त्यामुळे जे अमितजींनी सांगितलं की या डीपीच्या प्लॅनला मुळात स्टे दिला पाहिजे आणि असं शहर मुळात व्हिज्युअलाइज केलं पाहिजे. त्यामुळे माझी विनंती अशी आहे की ऑब्जेक्शन सजेशन लेवल पुन्हा आणता येतील, पण जर चुकीच्या बेसवर ऑब्जेक्शन सजेशन लेवल सुरू झाले तर हा डीपी पूर्ण होणारच नाही. त्यामुळे डीपीला मुळात स्टे दिले पाहिजे अशी माझी विनंती आहे.
सभापती महोदय, डीपीची प्रक्रिया सुरू असताना मला असं वाटतं की आता जसं सभासदांनी उल्लेख केला की PMRDAच्या डीपीला मुख्यमंत्र्यांनी आता स्टे दिला किंवा कॅन्सल केला. जर ही सगळी प्रक्रिया राबवल्यानंतर ज्या सभासदांनी या गोष्टी ज्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत त्या गोष्टीच्या दुरुस्ती करण्याचे अधिकारसुद्धा आपल्याकडे प्लॅनिंग कमिटीला आहेत, आपल्याकडे शासनाला अधिकार आहे जेव्हा आपल्याकडे तो येतो, आणि ते सगळे अधिकार वापरून पण जर आपण तो डीपी व्यवस्थित करू शकत नसू तर जसं आता PMRDAला आपण कॅन्सल करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी केली तसे आपण करू शकतो, पण आत्ता प्रक्रियेमध्ये आपल्याला सुनावणी घेतल्याशिवाय तो स्टे देता येणार नाही.